शिवसेना उपजिल्हा प्रमुख नवनाथ चव्हाण आणि उपशहर प्रमुख पूजा नवनाथ चव्हाण यांच्यातर्फे हब्बू वस्ती गंगानगर येथील महिलांना नवरात्रनिमित्त साडी आणि फराळीचं वाटप करण्यात आलं. तसंच समाजसेविका कीर्तिताई वाघमोडे आणि वनिताताई सोनकांबळे यांचा पक्षप्रवेश करण्यात आला. याप्रसंगी महाराष्ट्र राज्याचे माजी गृहमंत्री सिद्धाराम म्हेत्रे, जिल्हाप्रमुख अमोलबापू शिंदे, नगरसेवक मनोज शेजवाळ, महिला संपर्क प्रमुख अनिता माळगे, महिला आघाडी अनिताताई गवळी, अंजनाताई चव्हाण, विश्वास नागमोडे, बाळकृष्ण सोनकांबळे तसेच गौतमी बहुउद्देशीय संस्थेचे सदस्य व कार्यकर्ते तसेच अनेक शिवसैनिक व माता भगिनी याप्रसंगी उपस्थित होत्या.
आज सर्व अ, महिला भगिनी इथं उपस्थित राहिल्या. आज नवरात्राचा दिवस आहे. आज सर्व महिलांना खूप काम असेल घरामध्ये, तरीही तुम्ही सर्वांनी आमच्या अ, म, विनंतीला मान देऊन इथंपर्यंत आलात, याबद्दल मी तुमच्या सर्वांचं पण खूप मनापासून आभार मानते.
Lokdarshan Marathi चॅनलला सबस्क्राईब करा, बेल बटनला क्लिक करा व लाईक करायला विसरू नका.